नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पंचवीस पैकी पंचवीस मार्क गणितात मिळवायचे कसे या संदर्भात आहे. त्याच्यानंतर पंचवीस पैकी पंचवीस मार्क तर मिळवायचेच आहे, पण आपल्याला कमीत कमी वेळेत मिळवायचे, कमीत कमी वेळेत मिळवायचे. तर पंचवीस पैकी पंचवीस मार्क बी मिळवायचे, कमीतल्या कमी वेळेत पण मिळवायचे, शक्य आहे का? शक्य आहे मित्रांनो. फक्त थोडीशी रणनीती बदलावी लागणार आहे, थोडासा सराव कसा करायचा ती अप्रोच थोडीशी आपल्याला चेंज करणे. पण ध्यानात ठेवा, शक्य आहे असं नाही आहे की हे पॉसिबल नाही आहे, परंतु कोणासाठी शक्य आहे एकदा समजून घ्या. लगातार मेहनतीची तयारी ठेवावी लागणार आहे. लगातार मेहनत, मेहनत तेवढी मोठी नाहीये, परंतु सातत्य ठेवणं गरजेचं आहे. सातत्य ठेवणं जास्त गरजेचं आहे. मेहनत जर बघायला गेलं तर मेहनत तेवढी मोठी नाहीये. जर सातत्य ठेवण्यासाठी रेडी असाल तर चार पाच ते सहा महिन्याच्या आतमध्ये हा स्कोर अचीव करणं शक्य आहे. मग हे सर शक्य कसं आहे आणि कोणाकोणासाठी शक्य आहे? मग तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला सहा महिन्याच्या ऐवजी आठ महिन्यांचा कालावधी लागू शकतो. जर तुमचा अर्धा सिलेबस झालाय तर आणखी थोडंसं लवकर होऊ शकतं. आणि जर तुमचा पूर्ण सिलेबस झालेला आहे तर मित्रांनो ध्यानात ठेवा, तुमच्यासाठी मॅक्सिमम दोन अडीच तीन महिने इनफ आहेत. ठीक आहे. मग आता हे जे पंचवीस मार्काची जर्नी आपली, हा जो प्रवास आहे हा प्रवास मी तीन वेगवेगळ्या भागांमध्ये विभागला आहे. मग जर तुम्हाला कोणत्या तरी एका सुरुवातीचा जर टप्प्यामध्ये कमजोर असाल किंवा तुम्ही जर तो स्किप केलेला असेल तर मित्रांनो कुठेतरी ते एक कारण आहे का तुमचा जो स्कोर आहे हा पंचवीस पैकी पंचवीस बनत नाही. जसं की मग जर आपल्याला पंचवीस पैकी पंचवीस स्कोर मिळवायचा आहे, गणित सारख्या विषयात जर मिळवायचा असेल तर सगळ्यात पहिलं तुमचं हे जे बेसिक आहे हे बेसिक स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. नाहीतर असं बी होऊ शकतं का सर आम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवायचे शक्य आहे, परंतु दशांश अपूर्णांकाचा बेरीज येईना, वजाबाकी येईना, गुणाकार येईना, भागाकार येईना. जर असं का असेल का सर रूट तीन गुणिले रूट पाच म्हणजे किती, किंवा जर मी तुम्हाला विचारलं रूट पाच अधिक रूट सात बरोबर किती, जर याच्यामध्ये आपण कन्फ्यूज असेल तर सगळ्यात पहिलं मित्रांनो आपल्याला बेसिकवरती कमांड करणे. मग बेसिकवरती कमांड करणं तेवढं मोठी गोष्ट नाही आहे, फक्त एवढं आहे का लगातार पाच ते सहा दिवस पाच ते सहा दिवस लगातार अभ्यास करावा लागणार आहे बेसिकचाच फक्त. ठीक आहे. मग आता सर बेसिकमध्ये नेमके काय काय येणार? मग मित्रांनो बेसिकमध्ये सगळ्यात पहिलं तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या चार गोष्टी जमल्या पाहिजे. मग सर या चार गोष्टी तर जमताय, मग ध्यानात ठेवा तुम्हाला पूर्णांकांची वजाबाकी बेरीज आली पाहिजे, तुम्हाला दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आला पाहिजे. जो व्यवहारी अपूर्णांक असणार आहे त्या व्यवहारी अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आला पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे जे वर्गमुळातल्या संख्या असतात या वर्गमुळातल्या संख्यांची सुद्धा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे, कमीत कमी एक पासून तीस पर्यंत. आणि घन पाठ असणं गरजेचं आहे, एक पासून तर एकवीस पर्यंतचे घनपाठ ठेवा. आणि आणखीन एक पंचवीसचा घन सुद्धा पाठ करून ठेवायचा आहे, पेपरमध्ये याचा डायरेक्ट पण यूज होतो. ठीक आहे. मग जर एवढं तुम्ही कमांड बनवली तर हळूहळू तुम्ही बेसिक स्ट्रॉंग झालं म्हणजे एखाद्या प्रश्नामध्ये असंच नाही होणार का आपल्याला ते बेरीज वजाबाकीच येणार नाही. जर पहिला जो टप्पा आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं बेसिक स्ट्रॉंग नाही मित्रांनो, त्याच्यामुळे सुद्धा त्यांचा स्कोअर बारा पंधराच्या पुढे जात नाही आहे. बेसिक बनवणं गरजेचं आहे. मग एकदा तुमचं हे बेसिक झालं, याला जास्त काही गरज नाही, एक सात ते दहा दिवस द्या फक्त. सात ते आठ दहा दिवसामध्ये बेसिकचा पार्ट आरामशीर पक्का होऊन जातो. मग त्याच्यानंतर जर एवढं कंप्लीट झालं तर पुढचं जे काम असणार आहे ते विद्यार्थ्याचं पुढचे हे काही टप्पे असणार आहे. मग सगळ्यात पहिला टप्पा ज्याला पंचवीस पैकी पंचवीस मार्क मिळवायचे का गणिताचा सिलेबस माहिती करून घेणे. मग त्या सिलेबसमधील सगळ्यात पहिला पॉईंट का संकल्पना आणि कन्सेप्ट क्लिअर करायच्या. जसं की चक्रवाढ व्याज आहे, मग चक्रवाढ व्याजमध्ये चक्रवाढ व्याजचा अर्थ काय होतो, सहामाही व्याज आकारणी म्हणजे काय, आठमाही व्याज आकारणी म्हणजे काय, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न असणार आहे. मग हप्त्यावरचे जर प्रश्न आले ते कसे सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर सरळ व्याजमध्ये जर कालावधी दिवसात आला, महिन्यात आला, मग हे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, या काही कन्सेप्ट आहेत. मग जर समजा आपल्याला वृत्तचित्राचं क्षेत्रफळ काढायचं आहे, घनफळ काढायचं आहे, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, परिमिती काढायची, मग हे सर्वच्या सर्व सूत्र म्हणजे ज्या कन्सेप्ट आहे त्याच्या मागच्या या कन्सेप्ट शिकून घेणे.
एकदा का कन्सेप्ट शिकून झाल्या, पुढचं काम असणार आहे टाईप वाईज आणि लेवल वाईज प्रॅक्टिस करणे. म्हणजे जर जसं की कन्सेप्ट चालू असतानाच ही आपल्याला प्रोसेस चालू करायची. त्याच्यानंतर आपण बघणार पी वाय क्यू प्रॅक्टिस करायचे दोन हजार सतरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंतचे कसे करणार आपण पुढे बघणार. आणि त्याच्यानंतर असणार आहे का पूर्ण ताकदीनं मॉक टेस्ट लावायच्या. पण ध्यानात ठेवा, ह्या मॉक टेस्टनं सेक्शनल पाहिजे. सेक्शनल सेक्शनल म्हणजे कशा माहिती आहे का, विषयानुसार विषयानुसार लावायचे. जसं की दिवसभरामध्ये दोन ते तीन मॉक टेस्ट लावायच्या ज्या फक्त गणिताच्याच पाहिजे. मग एकूण जर तुम्ही पंचवीस प्रश्नाच्या तीन मॉक टेस्ट लावल्या, पंच्याहत्तर प्रश्न तुमचे सॉल्व्ह होत आहे. मग ह्या पंच्याहत्तर प्रश्नात काही प्रश्न तुम्हाला येतील, काही येणार नाही. मग प्रश्न न येण्याचे कारण काय असणार आहे, कन्सेप्ट नाही, किंवा मग कोणती स्टेप लावावी हे आठवना, किंवा तिसरा असणार आहे का सर कॅल्क्युलेशन जरा मोठं होऊ शकतं. मग असे काही ठराविक दोन तीन रिझन आहे तर त्याच्यामुळेच आपण प्रश्न स्किप करतो. ठीक आहे. मग आता हे जे जर्नी असणार, कन्सेप्ट पहिले स्ट्रॉंग बनवायच्या, जेवढ्या बी संकल्पना असतील ह्या संकल्पना एकदा प्रॉपर समजून घ्यायच्या. मग या संकल्पना कुठनं समजून घेणार, मग एखादी बॅच घेतलेली असेल किंवा तुमच्याकडं ऑफलाईन कुठं क्लास लावलेले असेल किंवा यूट्यूबवरनं सुद्धा तुम्ही ह्या बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर करू शकता. मग टाईप वाईज आणि लेवल वाईज प्रॅक्टिस करायची कुठनं, बरेच पुस्तकं मार्केटमध्ये, पुस्तकातनं प्रॅक्टिस चालू ठेवायची सारखी. त्याच्यानंतर P Y Q, P Y क्यूसाठी एक पी वाय क्यूचं बुक घेऊन यायचं, त्याच्यामध्ये चॅप्टर वाईज प्रश्न पाहिजे. ठीक आहे, ते जे टॉपिक वाईज प्रश्न असतील तिथनं तुम्ही प्रॅक्टिस स्टार्ट करणार. आणि मॉक टेस्टसाठी सुद्धा कोणती तरी एक चांगली मॉक टेस्ट सेक्शनल विषयानुसार भेटल्या तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसल्या तर तुम्ही फुल मॉक टेस्टसुद्धा देऊ शकता. मग असं काही होतं हे जर्नी. सगळ्यात पहिलं बेसिक क्लिअर करणार, मग कॅल्क्युलेशन, मग संकल्पना, type wise, P Y Q आणि मॉक टेस्ट. हा झाला सिलेबस कंप्लीट करायचा कसा. आता बऱ्याच जणांचा सिलेबस कंप्लीट करून सुद्धा पंचवीस पैकी पंचवीस मार्क येणार नाही. आता त्याच्या मागचे कारण असे आहेत, समजून घ्या. ते कारण जे आहेत ना, ते कारणावरती आपण काम करणार आहे. मग आता ती प्रॅक्टिस करायची कशी, तर मित्रांनो हा आपला सिलेबस आहे. हा जो सिलेबस आहे मी तीन भागांमध्ये डिवाइड केला आहे. हा जो अभ्यासक्रम आहे मी तीन भागांमध्ये डिवाइड केला आहे. जसं वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, रोमन संख्या हे बेसिकचा पार्ट आहे. हा आपला एक पहिला पार्ट. याच्यावरनं जवळपास पेपरमध्ये पाच ते सहा क्वेश्चन भेटतात आपल्याला, पाच ते सहा क्वेश्चन. त्याच्यानंतर हा आपला दुसरा पार्ट आहे का याच्यातनं जवळपास दहा ते पंधरा क्वेश्चन आपल्याला पेपरमध्ये दिसतात. दहा ते पंधरा क्वेश्चन, दहा पंधरा म्हणण्यापेक्षा आपण डायरेक्ट म्हणणार बारा ते पंधरा क्वेश्चन आपल्याला या टॉपिकवरनं पेपरमध्ये दिसतात. आणि त्याच्यानंतर जो तिसरा पार्ट आहे आपला, तो तिसरा पार्ट म्हणजे ॲडव्हान्स मॅथचा आहे. जवळपास चार ते पाच प्रश्न आपल्याला या टॉपिकवरनं दिसतात. मग सर्वात पहिलं टॉपिक कोणते सोडायचे नाही, पण सगळ्यात पहिलं आपल्याला हे जे पहिले दोन पार्ट आहेत ना, संख्या, संख्याचे प्रकार, अपूर्णांक, लसावी, मसावी, घातांक, श्रेणी, सरळ रूप, त्याच्यानंतर हे एवढे टॉपिक आपल्याला चांगले प्रॅक्टिस करून घ्यायचे. सगळ्यात पहिलं कन्सेप्ट प्रॅक्टिस करून घ्यायची. ठीक आहे. मग आता याच्यावरती प्रॅक्टिस करायची कशी, यांच्यावरती प्रॅक्टिस करायची कशी? मग सगळ्यात पहिलं संकल्पना क्लिअर करत असताना, आता इथनं पुढे जास्त मी प्रॉपर लक्ष द्या, प्रॅक्टिस करत असताना एका टॉपिकवर कमीत कमी शंभर ते एकशे वीस प्रश्न प्रॅक्टिस करायचे. शंभर ते एकशे वीस प्रश्न काय करायचे, प्रॅक्टिस करायचे. चांगले चांगले प्रश्न पाहिजे, त्याच्यामध्ये प्रत्येक टाईप पण कव्हर झाला पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक लेवलचे बी प्रश्न पाहिजे, सोपे बी पाहिजे, मीडियम बी पाहिजे, टफ पण पाहिजे, काही असे बी थोडे चॅलेंजिंग ज्याला आपण मेरिट लेवलचे प्रश्न म्हणतो ते प्रश्न पण पाहिजे. त्याच्यानंतर थोडेसे पोलीस भरतीपेक्षा एक दोन लेवल वरतीचे पण प्रश्न पाहिजे. पण हे सगळे एका टाईपमध्ये पाहिजे. मग एका टाईपवरती कमीत कमी समजून घ्या, एका एक जर टॉपिक पकडला त्या टॉपिकमध्ये कमीत कमी शंभर ते सव्वाशे प्रश्न, त्या प्रत्येक टाईपमध्ये सुद्धा जवळपास आठ ते दहा प्रश्न पाहिजे. आणि हे आठ ते दहा प्रश्न लेवल वाईज पाहिजे, पुन्हा लेवल वाईज नसले तर आपल्याला अरेंज करायचे, ध्यानात ठेवा. मग लेवल वाईज प्रश्नामध्ये इझी पण आपल्याला मीडियम लेवलचे बी प्रॅक्टिस करायचे, आपल्याला टफ लेवलचे पण प्रॅक्टिस करायचे. मग ज्यावेळेस आपण टाईप वाईज प्रॅक्टिस करू ना, तर काय करायचं माहिती आहे का, जसं की समजा तुमचा आज पहिलाच दिवस आहे गणिताचा आणि तुम्ही पहिला चॅप्टर सुरू केला संख्या, किंवा आपण एखादा मानला शेकडेवारी सुरू केला. मग शेकडेवारीमध्ये पहिल्या दिवशी हळूहळू ज्यावेळेस तुमचा पहिला चॅप्टर कंप्लीट होत जाईल तोपर्यंत फक्त लेक्चर आणि कन्सेप्टची रिव्हिजन करत जायची. मग एकदा का समजा तुमचं बऱ्यापैकी टाईप कव्हर झाले तर काय करायचं माहिती आहे का, दोन डेली डेली दोन स्लॉटमध्ये ना प्रॅक्टिस स्टार्ट करायची, एक वीस प्रश्न आणि दुसऱ्या स्लॉटमध्ये वीस प्रश्न. हे जे वीस प्रश्न आहे मित्रांनो, हे वीस प्रश्न तुम्हाला डेली काय करता ध्यानात ठेवा, डेली वीस प्रश्न प्रॅक्टिस करायचे. किती मिनिटं? तीस मिनिटात. तीस मिनिटात वीस प्रश्न आरामशीर प्रॅक्टिस होऊन जातात. ठीक आहे. मग समजा वीस प्रश्न प्रॅक्टिस करायला तुम्ही बसले आणि तुमच्याकडनं फक्त बारा ते तेरा प्रश्नच सॉल्व्ह झाले. फक्त किती प्रश्न झाले? बारा ते तेरा प्रश्न. आपण असं मानलं का वीस मिनिटात तुमच्याकडून फक्त बारा ते तेरा प्रश्न सॉल्व्ह झाले. मग उरलेले जे सात आठ प्रश्न होते ना, हे सात आठ प्रश्न तुम्हाला का बरं नाही जमले हे बघायचंय. हे सात आठ प्रश्न का बरं नाही जमले, हे तेरा वीस प्रश्नामध्ये पटपट बारा तेरा प्रश्न सॉल्व्ह करायचे. जसं की तुम्ही चार नंबरचा प्रश्न पहिला केला सॉल्व्ह, दुसरा तिसरा सॉल्व्ह केला, चार नंबरचा प्रश्न जमला नाही, एक बघायचं एक मिनिटाचा वेळ देऊन स्किप करायचं. त्याच्यानंतर पाचवा सहावा, आज तुम्हाला नऊ नंबरचा प्रश्न जमला नाही, बारा नंबर, पंधरा नंबर, सतरा नंबर असे काही प्रश्न जमतील, काही प्रश्न जमणार नाही. मग जे प्रश्न जमले नाही त्यांच्या मागं कारण असणार आहे, तीन कारण असणार आहेत. पहिलं कारण का तुम्हाला त्यांचे कन्सेप्ट माहीत नाही. सेकंड कारण असणार त्याचं की तुम्हाला तो प्रश्न सॉल्व्ह करताना कोणती स्टेप आता पुढं येऊ शकते ते आठवलं नाही. आणि तिसरा असणार आहे का सर त्याच्यातनं कॅल्क्युलेशन लय मोठं होतं. हे तीनच कारण असतील, हे तीनपेक्षा वेगळे कारणे नसणार आहे. मग आता ज्यावेळेस तुम्ही हे सात आठ प्रश्न प्रॅक्टिस करशाल त्याच वेळेस काय करायचंय, सात आठ प्रश्नांचं तुमच्याकडे सोल्युशन बी असणार. त्याच्यानंतर पुस्तकातनं करत असेल, बुकमधनं प्रश्न सोल्युशन असेल, जिथनं बॅच करत असेल तिथनं, किंवा जो कोणी ओळखीचा असेल जो ताबडतोब सोल्युशन भेटून जाईल, सोल्युशन घ्यायचं तिथनं. कोणती कन्सेप्ट होती ती कन्सेप्ट लिहून काढायची, स्टेप कोणत्या होत्या स्टेपकडे एकदा रिवाईज करायचं आणि कॅल्क्युलेशन हे हळूहळू तुमचं बिल्ड होत जाईल, हे हळूहळू काय होत जाईल, बिल्ड होत जाईल. मग कन्सेप्ट आणि स्टेप तुम्ही काय करायचंय, मग एकदा वीस प्रश्न कंप्लीट झाले, हे जे सात आठ प्रश्न उरले होते ना, या सात आठ प्रश्नावर फक्त हे जे सात आठ उरले होते ना यांची रिव्हिजन करायची फक्त पुढच्या पाच दहा मिनिटात. मग आपण असं मानलं का वीस प्रश्नामधले बारा तेरा प्रश्न वीस मिनिटात कव्हर झाले, जे दहा मिनिटात हे तुम्ही पुढचं काम केलं आणि हा झाला तुमचा पहिला स्लॉट. असे तुम्हाला एका दिवसामध्ये दोन स्लॉट काममध्ये काम करायचं आहे, दोन स्लॉटमध्ये काम करायचं आहे. म्हणजे ध्यानात ठेवा, एका दिवसात तुमचे चाळीस क्वेश्चन प्रॅक्टिस करून झाले पाहिजे. एका दिवसात तुमचे चाळीस क्वेश्चन प्रॅक्टिस करून झाले पाहिजे. डबल तीस मिनिटं प्रॅक्टिससाठी बसणं मोठी गोष्ट नाही.
तीस मिनिटाचा टायमिंग लावून द्यायचा, वीस प्रश्न सॉल्व्ह करायचे, वीस मधले बारा तेरा जमतील, बाकी जे नाही जमले ते आपण नंतर बघून घेणार. त्यांचं सोल्युशन काय होतं, का बरं नाही जमले, कोणती कन्सेप्ट होती, कोणती स्टेप होती जी आठवली नाही, कॅल्क्युलेशन का बरं हे मोठं झालं किंवा याला कमी कसं करता येईल, हे सर्व गोष्टी पुढच्या दहा ते बारा मिनिटात समजून घ्यायचे. त्याच्यानंतर पुढचं जे काम असणार, पुढच्या दिवशी सेकंड ज्यावेळेस तुमचा दिवस येणार, दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते जे सात आठ प्रश्न होते पहिल्या स्लॉटमधले, दुसऱ्या स्लॉटमधले बी सात आठ प्रश्न असतील, हे दोन प्रश्न पहिले काय करायचे, रिवाईज करायचेत. आणि त्याच्यानंतर पुढचे तुमचं जे स्लॉट असणार त्या स्लॉटकडे वळायचे. त्याच्यानंतर पुढचे वीस पंचवीस प्रश्न प्रॅक्टिस करायला स्टार्ट करायचे. मग सर जर तुम्ही एका दिवसात चाळीस प्रश्न प्रॅक्टिस करताय आणि हप्त्यातून फक्त तुम्ही जर पाचच दिवस प्रॅक्टिस करत असले, एका हप्त्यातनं पाच दिवस, त्या महिन्यातनं जवळपास वीस दिवस जरी प्रॅक्टिस केली, चाळीस प्रश्न एका दिवसात, एका महिन्यात तुम्ही फक्त वीस दिवस प्रॅक्टिस केली, तुमचे आठशे प्रश्न प्रॅक्टिस होत आहे मित्रांनो, आठशे प्रश्न. पण ध्यानात ठेवा, ही सगळ्यात सोपी टेक्निक आहे. गणितात स्कोर जर वाढवायचा असेल, सगळ्यात सोपी टेक्निक म्हणजे एकच, वीस वीस प्रश्न दोन वेळेस सॉल्व्ह करणे. मी सांगतो, बरेच विद्यार्थी ना सॉल्व्हच करत नसणार आहे वीस प्रश्न. बरेच विद्यार्थी असे आहेत का ते सॉल्व्ह करत असणार आहे, परंतु ह्या अप्रोचने करत नसणार आहे. सिंपल बारा ते तेरा प्रश्न सॉल्व्ह केले, सात आठ प्रश्न जे उरले हे कोणाकडनं तरी समजून घ्यायचे, सोल्युशन बघून घ्यायचं, कन्सेप्ट शिकून घ्यायची. एकदा दोनदा रिव्हिजन मारली, त्या सात आठ जे प्रश्न उरले होते किंवा त्याच्या टाईपचे जे प्रश्न येतील हळूहळू ते प्रश्न तुम्हाला जमायला लागतील. आणि असं जर तुम्ही एका महिन्यात करून बघितलं, सिंपल एक महिना सोडा, दहा दिवसच करून बघा, ही एक ही जी टेक्निक आहे दहा दिवसच वापरून बघा, चारशे प्रश्न सॉल्व्ह होतील जवळपास. चाळीस प्रश्न डेली करायचे, दहा दिवसात तुमचे चारशे प्रश्न सॉल्व्ह होतील. चारशे प्रश्नामध्येच तुम्हाला रिझल्ट दिसायला लागेल. सोपी टेक्निक आहे, फक्त एकच काम करणे, सातत्य ठेवणे. हप्त्यातनं पाचच दिवस आहे, शनिवार रविवार सोडून दिला आपण. मोजून जर तुम्ही दहा दिवस करून बघितलं ना, चारशे प्रश्न जर प्रॅक्टिस करायला लागले तर चारशे प्रश्नांमध्ये जवळपास एका टॉपिकवर जर आपण ध्यान ठेवा, महिन्याभरात किती प्रश्न चालले होते आपले, आठशे प्रश्न. एका टॉपिकवर आपले किती प्रश्न आहे, शंभर ते एकशे वीसच प्रश्न प्रॅक्टिस करायचे. जवळपास आपले एकाच महिन्यामध्ये पाच ते सहा टॉपिक क्लिअर होत आहे मित्रांनो. पाच ते सहा टॉपिक आपले एकाच महिन्यात क्लिअर होत आहे.
एकाच महिन्यात. ठीक आहे, जर एकाच महिन्यात एवढं जर व्हायला लागलं कधी तर तीन आणि चार महिन्यामध्ये हा सिलेबस कंप्लीट होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही हे आठशे प्रश्न प्रॅक्टिस करशाल तर ध्यानात ठेवा, शंभर ते एकशे वीस प्रश्न एका टॉपिकवर आहे, म्हणजे तुमचा एक टॉपिक जो आहे हा आरामशीर चार ते पाच दिवसात संपतो. आरामशीर काय होतो तुमचा, चार ते पाच दिवसामध्ये एक टॉपिक आरामशीर कव्हर होतो. तुमची रिव्हिजन बी होऊ राहिली, तुमच्या कन्सेप्ट बी क्लिअर होऊ राहिल्या, तुम्हाला नवीन प्रश्न प्रॅक्टिससाठी पण भेटू राहिले, टाईप वाईज लेवल वाईज पण प्रॅक्टिस चालू आहे आणि लवकर रिव्हिजन बी होऊ राहिलं. आता ज्यावेळेस तुमचं हे स चालल सेम, फक्त रिव्हिजनवरती जास्त फोकस ठेवायचा. रिव्हिजनवरती जर तुम्ही रिव्हिजनवरती असं सेम जर तुम्ही असं तीन ते चार महिने जर चालू ठेवलं तर नवीन विद्यार्थी जे आहेत ना, नवीन विद्यार्थी ते आरामशीर तीन ते चार महिन्यातच जवळपास पंधरा ते अठरा मार्काच्या रेंजमध्ये असाल तुम्ही, पंधरा ते अठरा मार्क. ज्यांचा अर्धा सिलेबस झालेला आहे हे आरामशीर अर्धा सिलेबस झालेला आहे त्यांचा, ते आरामशीर बावीस ते चोवीस मार्काच्या रेंजमध्ये जाशील जाताल. आणि ज्यांचं पूर्ण सिलेबस बाकी आहे, फक्त प्रॅक्टिस चालू आहे, त्यांनी ही ॲप्रोच प्रॅक्टिससाठी लावून बघा, तुम्हाला मोजून एक ते दोनच महिन्यात रिझल्ट दिसेल. एक ते दोनच महिन्यात तुमचा रिझल्ट दिसेल तुम्हाला. की जो स्कोर होता हा ॲटोमॅटिक वाढायला लागेल. कारण ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करशाल ना मित्रांनो, प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला सगळ्या टाईपचे प्रश्न डोळ्याखालून गेलेले राहतील. तुम्ही ज्यावेळेस ते शंभर प्रश्न, जसं एक टॉपिक पकडला आपण, म्हणजे शंभर ते एकशे वीस प्रश्न आहे, ते शंभर ते एकशे वीस प्रश्न कमीत कमी चार वेळेस सॉल्व्ह करायचे, चार वेळेस. मग शंभर ते एकशे वीस प्रश्न चार वेळेस नाही होणार. ज्यावेळेस तुम्ही चौथ्या वेळेस रिव्हिजन मारशाल ना, तर या शंभर एकशे वीस मधले फक्त हे का चाळीस पन्नासच प्रश्न राहतील. कारण पहिल्या रिव्हिजनमध्ये एकशे वीस प्रश्न, आता एकशे वीस प्रश्न ज्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह करशाल, साहजिक गोष्ट काही तीस चाळीस प्रश्न सोपे बी असणार आहे. मग ज्यावेळेस तुम्ही सेकंड रिव्हिजन देशाल, सेकंड रिव्हिजनमध्ये हेच प्रश्न आणखीन ऐंशी नव्वदच राहतील. ज्यावेळेस थर्ड रिव्हिजन देताल आणखीन दहा पंधरा प्रश्न कमी होतील. आणि ज्यावेळेस तुम्ही चौथ्या वेळेस रिव्हिजन देशाल ना, तर हे प्रश्न मोजून चाळीस पन्नास राहतील. म्हणजे शेवटच्या टप्प्यापर्यंत रिव्हिजन बी चांगली होती, प्रॅक्टिस पण होऊ राहिली, डबल सातत्य असल्यामुळे डेलीचा सिलेबस चालला आहे आणि सिलेबस लवकर कव्हर होतोय. तर ही ॲप्रोच तुम्ही एकदा प्रॅक्टिस करून बघायची चांगल्या लेवलवरती. तर एकदा का चांगल्या लेवलवरती प्रॅक्टिस करायला लागले तर मित्रांनो ध्यानात ठेवा, लवकरच तुमचा हा जी स्कोअर असणार आहे हा स्कोअर तुमचा जो पण येत असेल हा आरामशीर बावीस ते पंचवीसच्या रेंजमध्ये जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट चालू करशाल, मॉक टेस्ट आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन, मॉक टेस्ट आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन ज्यावेळेस प्रॅक्टिस करायला चालू केली तर तुम्हाला हा पंचवीस पैकी पंचवीसचा स्कोअर सुद्धा आरामशीर येऊन जाईल. फक्त ध्यानात ठेवा, त्या शंभर एकशे वीस प्रश्नांमध्ये हे प्रिव्हियस इयर प्रश्न सुद्धा तुमचे ॲड पाहिजे, ते सुद्धा ॲड पाहिजे. मग जर असं जर अप्रोच असेल तुमची, अशी जर अप्रोच असेल तर कमीत वेळेत सुद्धा स्कोअर अचीव केला जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, लवकरच आपण एक प्रिव्हियस इयर क्वेश्चनची एक सिरीज घेऊन येणार आहे यूट्यूबवरतीच, जिच्यामध्ये काय करणार आहे आपण, जेवढे पण दमदार प्रश्न असणार आहे मागच्या पाच वर्षातील सगळेचे सगळे पाच वर्षातील जेवढे बी चांगले लेवलचे प्रश्न होते, टाईप वाईज लेवल वाईज सगळे अरेंजमेंट करून ही एक सिरीज चालू करणार आहे. ही कम्प्लिटली यूट्यूबवरती फ्री असेल. ज्यावेळेस आपण ही सिरीज स्टार्ट करू त्याच्याचमध्ये आपण आणखीन प्रॅक्टिस क्वेश्चन सुद्धा ॲड करणार आहेत. आणि ज्यावेळेस ही सिरीज आपण स्टार्ट करू भयंकर लेवलवरती नवीन नवीन ट्रिक असेल, कमी वेळेत प्रश्न सॉल्व कसा करायचा, कोणती अप्रोच असणार, सर्वच्या सर्व गोष्टी आपण कव्हर करणार. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही फक्त एक काम करायचं आहे, जे आपलं चॅनल आहे ना त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि प्रॅक्टिस आणखीन दमदाररित्या वाढवायची. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करायचे. ठीक आहे, जय हिंद.